तू ती गोणी काल आणली बरं मला वाढवा काम करायला?
अरे आई गोन लागल नाही इकडं.
त्या वाट्यावर त्या शेंगा आणि इकडं त्या कुटायच्या त्या जराशा सुकल्या पाहिजे निड तिथं आणखीन गारवतीन या वाल्ल्या इकडच्या.
थांब आता गडीब थांब.
थांबून काय करू
अगं आई मस्त कुठले ना तो आता एवढ्या थोडा तुला थकवा नाही आला का?
आता? थकवा आला काय झालं तर आता कोणी येणार आहे का मला मदत?
अगं मग पुन्हा संध्याकाळी पायांनी गागत राहते इड दुखलं तिड.
आता गाग गागले बिन काय झाले ती वाण्याची बोबो घराच्या बाहेर निघत नाही ना. त्या बो हम्म त्या बोबोला आहे ना ऊन लागत आहे बाहेर.
जाऊ दे, तुला तुला येऊन जाऊन तिचं दुःख बा काय करावं तो तोंडाला बी.
चोपाळ आण ना मग बसायला.
अरे पण मग तिनं ऐकलं तर नाक बांधण्याचा पाय आई.
म म्हणूनच म्हणले चोपाळ आण. तिच्या बापाच्या घरी ना तिनं तांब्या नाही उचलेल भाऊ, नीट आणली नाही तर कामात घातली आणखी बारीक होऊन जाईल.
जाऊ दे या बाय, तू एखादी पोर असती तुला तर ती दुसऱ्याच्या तिड नांदाई गेली असती, तिला काही तू अशीच म्हणली असती काय?
हम्म हा कशी म्हणले असते कशी म्हणले असते
हम्म अशीच बोलली असती का लय काम राहत बाई तुला? हं? जाऊ दे, तूच पोर आहे ती,
माय पोरे मग आता तिला घराच्या बाहेर नको काढू. घरातलाही स्वयंपाक होत नाही, बाराचे एक वाजतो. वाव वावरातले माणसं काम करून पार ब भूक भूक करीत येत्या तरी येळाव स्वयंपाक नाही राहत, तेवढंही होत नाही.
जाऊ दे. हा तू जेवली का?
आता माझ्या जेवण वहीन येण्याची तिनं वहीन हाक मारीन तवा जाईन.
नाही तर मग चाल ना, मला भूक लागली घेऊ जेवून.
ये भरून घे मग जाय जेवायला.
हा मी बरीच होते, मा असं महत्वाचं का रे आई?
हा
जेवण केल्यावर बदला असतं, दोघांकून दोघांनी उचललं असतं, हे टपक्यान त्या अंग बुसात टाकून दिलं असत.
कुठं भुसात टाकीतो आणि त्याच्यातले दाणे दोन्ही ते भुसात घालायचे का?
म्हणजे अजून दाणे की याच्यात
तो अशी शेती करीतोय का अर्धी वावरात आणि अर्धी घरात?
मग पुन्हा कुटाय लागतील का?
अरे त्या दाणे दाणे गोळून घ्यायला लागतील, त्या टरफाला जनावरायला त्या गोणीत भरून ठेव, तेवढे भरायला तुला बी का दोन तास लागतील काय?
हा बरी तो थांब आज.
वय ते भरून ठेवेन मग जाय खायला वय.
हा थांब, पहिलं जेवून घेऊ दे. अरे पोटात बस तंगडीत जोरण म्हण तू काही मला भूक लागली आई सकाळचे काहीच खायला नाही.
अरे ही आई सकाळची उठती तशी झोपती, ती किती वाजता भाकर खाती एवढा तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही सकाळी दहा नाही वाजले तर खाऊन जात्या, पुन्हा तुम्हाला अकरा नाही वाजले तर पुन्हा खाऊ खाऊ सुटती.
आई आमचा नवतर ना जीव आहे, भूक लागणार आहे, तू काय वय झालं
वय झालं मग मला काय माझ्या जीवाला काय थकवा येतोय का नाही?
बरं. तू जेव्हा येणार आहे का नाही का जाऊ मी?
तुला नाही भरायचं ना, तुला खावरं भरलंय जाय खाऊन घे वय.
हा मी पहिलं जेवतो मग बरी तो.
हा वय बर नाही तर तसंच राहू दे, हा येतोय म्हातारी करायला मग.
शेंगा आणायला सांगितल्या वाट्यावर, त्या तेवढ्या आणायला त्याला दम निघा ना एवढा हावळ्या बोकाचा. एवढे काय लहान पोरावानी मला भूक लागली भूक लागली, दम नाही निघत. आणि त्या वल्ल्या शेंगा माझ्या बोकांडी आणून ठेवल्या एवढे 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 गमेले बरं टरखाला भरायचे त्याच्या जीवावर आले.
या लाईटीला आता जायचं होतं, चांगला सीन चालू आता, मध्येच खपली. डोकं दुखायला लागलं ग माझं आता, लय कंटाळा आलाय. हे खेड्यामध्ये ना हाच लय मोठा प्रॉब्लेम आहे लाईटीचा, डोकं दुखू राहिलं.
अक्षय झाली का झोप बीप काढून बसली असेल?
नाही हो, झोप नाही काढली, डोकं दुखू राहिले.
मग अरे तू आता कायम डोकं ना गागतीच रे, असे गोळ्या आणि तशा खाय तसे डोकं तो कायमच दुखत. तुला तसं नाही होत ते. म्हातारी तिकडे काम करतीन, तू मस्त घरामध्ये टीव्ही पाहती, तो बुद्धीला पटत का ग?
मी तुम्हाला लग्नाच्या आधी काय सांगेल होतं?
काय?
माझ्या आई बापा शेती नाहीये, मला शेतीतलं काही येत नाही, मला त्यातलं काही माहित नाही.
अरे करून पाहिलं तर सगळं येतं बाई.
तुम्ही तर ताव म्हणे हा बाई काही करायची गरज नाहीये, काही करू नको, तुला कोण जबरदस्त का नाही. मग आता काय झालं?
केलं तर काम केलं तर कामाचं शरीराला वळण लागत बाई.
जमत नाही मला तेव्हा तिकडे मला त्रास होतो.
चाल ना मला जेवाय दे ना, तू जेवली असेल.
नाही जेवले मी अजून.
चाल ना, मला भूक लागली.
मालिका पाहत होते, लाईट गेली.
म्हणजे मालिका तुला एवढी प्यारी?
हा मग मराठी मालिका पाहत होते ना.
अगं काय मराठी मालिका पाहत होती, त्या टीव्ही पाहतोय डोळ्यांचं वाटोळं होईल तरी तू सोडायची नाही.
चष्मा लागला तरी मी पाहिन.
अरे काय चष्मा लागला तर पण पाहिलंच.
हा मग सोडायचीच नाही.
चाल ना जेवत जेवाय दे, दोन चार घास भूक लागली.
हा जेवशाल ना मग, एवढी काय घाई आहे? तुमच्या आवडीचंच करेले, वांग्याचं भरीत करेले, ठ्याचा करेले, चपात्या करेले, परत प्लस तुमच्या मम्मीला आहे ना दोन बाजूच्या भाकरी बी करेले. शिकले मी आता.
शिकली ना? हा मग असं शिकती ना, असं शांगांचं शिकली असती तो जो सवय लागली असती.
मला त्रास होतो त्याच्याने, तुम्ही पण समजून घ्या ना जरासं.
तुला त्रास होतो.
हा
वा वा वा. अरे पण काम केल्यानं तुला लय चांगलं झालं असत.
मी स उठल्यापासून कामच करू राहिले ना.
बरोबर आहे. तू काचे बोलून देती बाई?
मग हा बरं ते जाऊ द्या, मला तुम्हाला एक सांगायचं आहे.
हा काय?
सांगायचं कशाचं म्हणायचं, तेव्हा मागायचं असे, तो माझा हक्क आहे.
हा काय झालं काय?
यावेळेस दिवाळीला आहे ना मला आहे ना दहा हजार रुपयाच्या साड्या घ्यायचे.
या वर्षी दहा हजार
हा या वर्षी म्हणजे किती दिवस राहिले?
झाली पंधरा दिवस आहे ना अजून.
हा मग
म्हणजे तुला दहा हजाराच्या साड्या. आजचे तुला काही वाटत का ग असं म्हणायला मला दहा हजाराच्या साड्या घ्यायच्या आहे म्हणती, आणि आत्ता तुला नवरात्रामध्ये वेगवेगळ्या कलरच्या नऊ साड्या घेतल्या बाई.
हा मग उपवास कोणासाठी केले होते?
हा
तुमच्यासाठीच केले होते ना?
तो मस्त मासाठी धरले उपास, बरोबर?
हा मग
हा, नऊ साड्या घेतल्या. पुन्हा तुला सांगतो तुझ्या ब्लाऊजला शिलाई दिली, असे तसे पंधरा हजार रुपयाला बुचान बसले. आत्ताच ना, अजून लय दिवस नाही झाले.
मला घ्यायची आहे दिवाळीला साडी, ती बी दहा हजार रुपयावाल्या साड्या घ्यायच्या, पार्टीवेअर साड्या घ्यायच्या. तुम्हाला माहिती आहे का आता जे ना न्यू न्यू फॅशन निघाले, माझ्या मॅसेज ना ग्रुपला पडतं ते व्हॉट्सअपला, असल्या भारी भारी त्यांना पाहून असं वाटतं मी कधी त्या साड्या घेईन.
तू ना ऐकत जाय, आताच गेले त्याच वापर, नंतर पाय पुढे घेऊ ना आपण.
काय हो मी काही म्हंटल घ्यायचं का तुम्हाला असं थंडी तापच होतो आहे ना?
अरे थंडी ताप काला बोली ती सणासुदीची. अरे घेऊ पण थोडा दम तर काढ ना.
घेऊ, फक्त घेऊ, घ्यायचा पताडा नाही, फक्त घेऊ. मी काही म्हणले का मग मी लोकाला म्हणायचं का मला हे घेऊन द्या, मला ते घेऊन द्या?
अगं लोकाला काला तू मलाच म्हणशील, पण तुला एक माहितीये का, तो एवढं कपाट साड्यांनी नुसतं कणत आहे आणि नुसत्या साड्या घे बाई घे.
हा कोण द्या, पण मला घ्यायच्या यावेळेस मला पार्टीवेअर साड्या घ्यायच्या आहे.
काय
पार्टीवेअर साड्या.
आता कोणाच्या पार्टीला जायचंय?
पार्टीला नाही जायचं, पार्टीवेअर साड्या म्हणजे अर्धी साडी डायमंडनी भरलेली राहती ती साडी घ्यायची नवीन नवीन फॅशनच्या.
हा
मला वाईन कलर घ्यायचा आहे, ब्लू कलर घ्यायचा आहे, परत पिंक कलर घ्यायचा आहे, राणी कलर घ्यायचा आहे. घेईन पण दमा दमाने. पण मग आता
अगं बाई एवढ्या वेगवेगळ्या साड्या घालून तुला नाचाय जायचंय कुठं?
नाचायला कशा जाऊ मी, अख्ख्या खानदानात मिरवील ना मी, म्हणजे त्यांना बी कळेल का नाही बाबा आरची जनावर खरंच लय सुखात ठेवतो बरं का.
हा हा मग त्यांना बोलाय काय वाटत? अगं आजचे तो देखता मी दोन ड्रेस फक्त शिवितोय, वर्षे वर्षे तेच वापरितोय.
मग तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही नाही राहती तसे, त्याला मी काय करू?
नाही राहते पण कुठं आपल्याला नाचाय जायचं नाही ना.
तुम्ही नका जाऊ, मला आवडतं चांगलं स्वच्छ राहायला, मी राहते, तुम्हाला नाही राहायचं तुम्ही राहा येड्या गाबाळ्यावानी.
आजचे तुला माहिती आहे का आपल्या शेजारी ती ज्योती स्वाती पाहिलं ना तो
आता मी त्यांना पाहत बसू का?
पाच बसू का म्हणजे आज ते शेतामध्ये काम करत्या तर ते त्यांच्या सासा किती त्यांना जीव लायत्या.
अहो त्यांना येतं ते का, मला नाही येत, मी सिटीतली पोरगी आहे, कसं सांगू?
आज तू झाली सिटीतली, पण आईच्या हाताखाली जर थोडस तो नुसतं ललायलू जरी केलं ना तरी तुला आई एवढी जीव लाईल आणि एवढी भारी भारी साड्या घेईल, तू म्हणली ते घेईल म्हातारी.
तुमच्या आईला काय माझं कौतिक नाही. मला सांगा, सकाळी मी एवढ्या शेंगा वाळत घातल्या, एवढे मी गोण्याचे गोण्या नेऊ लागल्या, तुमच्या आई मला काही जरी म्हणले का उलट माझ्यावर रुबाब करून गेली.
अगं जाऊ दे आता, सुनाव कोणी रुबाब करतच बाई.
मग मी काय बोलले का?
तिला नाही बोलली नाही, तिला वाटतं आपली सून असं गागून गागून सुधरल, ये वाळत घालील शेतात पाहिल असं.
एक तर तुमच्या का पाण्याचा एवढा प्रॉब्लेम, एवढा मोठा ड्रम मी त्या विहिरीवरनं भरलाय, त्याचं नाही तुम्हाला काही दिसत.
जाऊ दे, पाणी लागतच आता, परपंच काला म्हणते.
मग किती काम केलं तरी तुमच्या डोळ्यातच येत नाही ते.
बरं तुला मी साड्या घेईल पण अजून टाइम लागेल.
अजिबात नाही.
मला आत्ताच पाहिजे. दिवाळीच्या दिवाळीलाच घालायची, लक्ष्मी पूजेलाच. नाही घातली तर मी निघून जाईन. नाही माझ्या दादाला बोलून घेईन आणि जाईन निघून.
निघून जाईल. हायला शब्दच लय सोपे झाले तुला.
हा, मग काय काय निघून जाईन.
काही झालं का निघून जाईल.
हा
हायला ते एखाद्या कुत्रीवाणी तुही गंमत झाली ग.
म्हणजे
एखाद्या कुत्री जर दारात आली तिला हाड म्हणलं का लगेच पळून जायची, अशी गंमत झाली तुही.
तुम्ही मला कुत्री म्हणून राहिले काय?
नाही नाही तुला नाही म्हणत, उदाहरण सांगितलं.
तुम्ही घेऊन देणार आहे का नाही?
हे आता बाई माया किडण्या ओपीती का?
त्या चांगल्या असत्या तर विकल्या असत्या, त्याला कोण घेणार नाही.
का बा ते सडले का?
तुम्हाला किती व्यसन आहे, दहा रुपयात त्या काय गायच्या काय त्या काय कोण घेईन त्याला हाड.
मग का ते गायच्या आम्ही गिळून घेतो काय?
अहो नाही घेते डॉक्टर लोक, पागल आहे का तुम्ही?
बरं नाही तर राहिलं अगं, खरंच पैसा नाही.
मला पाहिजे, बाकीचं नाही माहिती. तुम्ही घेणार आहे का नाही?
का ग आजचे तुला एवढं पटत का? या बाय मी मस तुला साड्या हे ते घेतलं असतं. मी दर सरकारी नोकरी वाला नाही, हा शेतकरी.
तो केला असता ना तो परवडला असता.
आईला तुला एवढंच बोलायला बाबा, तो नशीबच शेतकऱ्या कवत.
हा म्हणूनच मानसीबच फुटलं मग.
पण मग आता घेईल तुला म्हणलो ना, आपली सोयाबीन ओपू दे, घेतल्या म्हणजे बस ना.
ती सोयाबीन काय पुढच्या वर्षी विकल्या जाणार नाही. मला आत्ता पाहिजे, दिवाळी आत्ता आहे ना तर आत्ताच पाहिजे. जर घरातली लक्ष्मी सुखी नाही तर तुम्ही काय त्या लक्ष्मी पूजेला लक्ष्मी पूजेला मग
हा बरोबर आहे, तो आहे खरं आहे.
घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर मी जाईन निघून.
आईला काय बो बायको अशी एक एक तराशी भेटली बो. आईला जे म्हणलं तिचा हट्ट पुराच केला पाहिजे, नाही तर अशी ब्याव घाली ती ना, उठली का बियाग बरी मी चालले माया आई बापाक. तिच्या आई बापानं मोठं तिचं साठी धन कमवून ठेवलंय. हे असे जटे राहत्या भाऊ. अरे बाबा हो, लग जे जे बिगर पोरं लग्नाचे <laughs> राहिले ना ते खरंच तसेच राहा, करूच नका लग्न. लई बायको केल्यावर डोक्याला ताण होतो. आता मी काय करतो, आता ही तर तशी काय आगायची नाही बोन ऐकायची नाही. आता मी ना ही ना दोन तोळ्याची माई साखळी आहे, हं, एवढी चाईन आहे ना, ही दुकानदाराका जातो, ही गाण ठेवतो आणि काय येतील ना तेवढे घेतो आणि हिच्या तेवढे बोकांडी पैसे फेकितो. घे बाई तुला काय घ्यायचं ते घे. मग आता काय सांगू, बायकोच लय आडबंग लागली बा. अरे कोणाला कोणाच्या परपंचाला अशी बायको लागू नये बाबा, काय सांगू तू. जाऊ दे आता, ही चाईनच मोडून टाकीतो आणि तिचं पुरच करतो.